रामराम मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहे मित्रांनो नागपूर येथे आपला एस एस सीचा पेपर असल्यामुळे. तर आता सकाळचे वाजले आहे सात. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आम्ही निघालो आहे आमच्या सेंटरकडे जाण्याकडे. आमचा हिंगणा रोड वाडी दोनमध्ये पेपर आहे मित्रांनो. आम्ही निघालोच आहे आणि बघू शकता आता मी आलो आहे नागपूरमध्ये. तर चला मित्रांनो, आपण समोर जाऊया. आम्ही सकाळी नाश्ता केलाच नव्हता, तर आम्ही आता घेतला आहे नाश्ता आणि आम्ही तिघं मिळून नाश्ता वगैरे करत आहे. नंतर आम्ही पेपरला निघणार. तर चला मित्रांनो, नाश्ता लवकर लवकर करून घेऊ आणि निघूया.
तर मित्रांनो, आमचा सर्व नाश्ता वगैरे करणं झालेलं आहे आणि आम्ही सेंटरकडे जाण्यासाठी निघालो आहे मित्रांनो. तर आपण आता जात आहे मित्रांनो झाशीची राणी चौक. तिथून आपल्याला वासुदेवनगरला जाण्यासाठी जायचं आहे मित्रांनो. तिथून आपल्याला ॲटो वगैरे करून आपल्या सेंटरवर जाता येईल. तर चला मित्रांनो, आम्ही सुद्धा जात आहे, तुम्हीही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला मित्रांनो.
तर मित्रांनो, हा आहे झाशी की राणी चौक. इथून आम्ही आता मेट्रो स्टेशनवर जाणार आणि मेट्रोने आपला जाणार जवळपास. तर चला मित्रांनो, जाऊया आपण. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय लिफ्टमध्ये.
तर हे आहे मित्रांनो तिकीट काउंटर. इथे आम्ही मेट्रोची तिकीट वगैरे घेतली आपल्या वासुदेवनगरसाठी आणि आपल्या रस्त्याने निघालो.
तर मित्रांनो, हे लिफ्ट आहे आणि आम्ही आता लिफ्टने वरती जात आहे.
मी आलो आहे आता झाशीची राणी चौक इथे आणि आम्ही आता जाणार आहे वासुदेव नगर. तिथून आपल्याला सेंटरवर जाता येणार मित्रांनो. आणि हे आहे मेट्रो स्टेशन. तर या मेट्रो स्टेशनवरून मेट्रो येणार थोड्याच वेळात आणि आम्ही निघणार वासुदेव नगरसाठी. तर चला मित्रांनो, मेट्रोचा प्रवास करून बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला एंटरटेनमेंट होईल आणि आनंद मिळेल. तर चला मित्रांनो, आपण निघूया. तर मित्रांनो, हे आली आहे आपली मेट्रो. या मेट्रोमध्ये आम्ही जाणार वासुदेव नगरला. तर चला मित्रांनो, हात दाखवा.
पुढील स्टेशन इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्स. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन सावधानी बरतें. Next station Institution of Engineers. Doors will open on the left.
Finally guys, हम आ गए हैं वासुदेव नगर और जा रहे हैं अपने सेंटर की तरफ. आता मित्रांनो, आम्ही इथे ॲटो घेणार आणि आपल्या सेंटरकडे जाणार. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही वासुदेव नगरवरून आता सेंटरकडे जाण्यासाठी निघालेलो आहे. हे बघू शकता, हे आहे आपले मित्र आणि मी, आम्ही तिघं मिळून निघालो आहे मित्रांनो. इथून आम्ही ॲटोमध्ये बसणार आणि आपल्या सेंटरकरिता जाणार.
मित्रांनो, आम्हाला ऑटो मिळालेला आहे. ऑटोमध्ये आम्ही कुल अकरा जण बसलेला आहे. खूप गर्दी आहे मित्रांनो. तर चला, आणि हे आहे मित्रांनो आपलं एस एस सीचं सेंटर वाडी झोन दोन. खूप गर्दी असते मित्रांनो, पण आम्ही थोडं लवकर पोहोचलेलो आहे म्हणून तुम्हाला गर्दी दिसत नाही आहे. तर चला मित्रांनो, आम्ही आता अंदर जाणार.
आपला पेपर वगैरे सर्व झाला आहे आणि आम्ही आलो आहे आता बर्डीमध्ये आणि नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो आता फिरायला. फिरायला कुठे चाललो आता आपण? आम्ही जात आहो महाराजा बागमध्ये फिरायला. तर चला मित्रांनो, ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
आणि मित्रांनो हे आहे पंजाबराव देशमुख नागपूर, हे बघू शकता तुम्ही, हे आहे आपलं विद्यापीठ बघू शकता. आणि हे इकडे आहे महाराजा बाग मित्रांनो. तर आम्हाला जायचं असल्यामुळे आम्ही चाललो मित्रांनो आपल्या गावाला. तर चला, हे आहे मॉल आणि याच्यामध्ये आम्ही आता जाणार आहे. तर मित्रांनो हे आहे लिफ्ट आणि आम्ही आता जाणार आहे लिफ्टने. आता आम्ही आलोय बर्डीच्या बाजारामध्ये आणि फिरून राहिलेलो आहे. हे मित्र वगैरे आणि आम्ही सर्व फिरून राहिलो आहे मित्रांनो. हा बघू शकता तुम्ही बाजार.
तर मित्रांनो हा मॉल आपल्या रस्त्यानेच पडत होता, तर चलावं म्हणलं फिरून यावं म्हणून अंदर गेलो आणि इथे आम्ही काही खरेदी वगैरे केली. मित्रांनो हा खूप मोठा मॉल आहे, तुम्ही बघू शकता. इथे खूप प्रकारचे तुम्हाला सर्व सामान मिळून जाईल. हे बघू शकता मित्रांनो, खूप मोठा मॉल आहे. तर इथे आम्ही शॉपिंग वगैरे केली थोडीशी आणि बाहेर निघलो.
फिरून आल्यानंतर आणि थोडं सामान विकत घेतल्यानंतर आम्ही निघालो आपल्या गावाकडे जाण्यासाठी मित्रांनो. तर आम्ही जात आहे आता बस स्टॉपवर, तिथून जाणार आपल्या वरोऱ्याला जाण्यासाठी आपल्याला बस भेटणार, तिथून बसमध्ये जाणार. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.